नमस्कार, मी सीमा, माझे स्मार्ट किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोणतीही भाजणी न वापरता खुसखुशीत इन्स्टंट चकल्या पाहणार आहोत. मंडळी, मुलांना सारखं काय बनवून द्यायचं हा प्रश्न असतोच. तर मग घरच्या घरी जास्त सामान न वापरता तुम्ही ही इन्स्टंट चकली बनवून खायला त्यांना देऊ शकता.
त्याला इन्स्टंट चकलीसाठी इथं साहित्य काय लागणार आहे बघा. मी इथं एक कप तांदळाचं पीठ घेतलंय, एक कप पोहे घेतलेत आणि अर्धा कप डाळवं घेतले. तर आता इथं मी तांदळाचं पीठ घेतलंय. आता मी पोहे आणि डाळे एकत्र मिक्सरला बारीक करणार आहे पीठ. तर मी इथं डाळे आणि पोहे मिक्सरला बारीक करून घेतल्या. तर आता ही दोन्ही मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. तांदळाचं पीठ पण यातच घालायचं आणि आता ह्याच्यात काय काय घालायचं ते सांगते. याच्यात इथं तिखटपणा जास्त नको, लालपणा असावा म्हणून हे काश्मीरी मिर्च पावडर घातली मी एक चमचा. इथं धना पावडर एक चमचा घातली, थोडा ओवा घेतलाय, मीठ एक चमचा घातलाय आणि आता तीळ थोडे घालून घेऊया असे. आता हे सगळं मिश्रण एकत्र असं हलवून घेऊया, सगळं मिक्स करून घ्यायचं असं. पाणी फक्त दोनच कप ठेवायचं.
जेवढी पिठाची मात्रा आहे तेवढंच पाणी ठेवायचं. इथं पीठ दोन कप होतं, मी दोन कपच पाणी ठेवले आणि पाणी चांगलं कडक करून घ्यायचं.
आता पाणी चांगलं कडक झालेलं आहे. तर आता याच्यात मी पीठ घालून घेते. सगळं पीठ असं ओतून याच्यात छान हलवून घ्यायचं असं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि दोनच मिनिटं आता हे पीठ झाकून ठेवूया आपण. गॅस बंद करून पीठ झाकून ठेवायचं. तर आता हे मिश्रण तयार झालेलं आहे सगळं. आता हे मी थंड करायला ताटात काढून घेते. थोडं थंड झालं, थोडं गरम असतानाच असं आपल्याला मळून घ्यायचंय, पण एवढं पण गरम असताना नाही. तर आता हे मिश्रण थोडं थंड झालेलं आहे, तर आपण हे मळून घेऊया, सगळं एकसारखं करून घेऊया. जरा गरम असताना छान मळलं जातं. असा डो तयार करून घ्यायचा आपण. तर आता साच्यात पीठ घालून आपण चकल्या पाडून घेऊया.
मी इथं चार पाच चकल्या आधी बनवून घेतल्यात तेल गरम होईपर्यंत.
तर आता चला आपण चकली तळून घेऊया. तेल इथं तापलेलं आहे. तेल एकदम जास्त कडक पण तापवायचं नाही आणि गॅस एकदम मंद ठेवायचा. मंद गॅसवर चकल्या आपल्याला तळून घ्यायच्यात. गॅस जास्त फुल सोडला तर चकल्या नुसत्या करपल्या जातात, आतनं शिजल्या जात नाहीत आणि कुरकुरीत पण होत नाहीत. म्हणून आपण एकदम मंद गॅसवर आता तळून घेऊया चकल्या. अशा छान मंद आचेवर तळायच्या. तर बघा चकल्या अशा छान अशा आता तळत आलेल्या आहेत. चकल्याचे असे बुडबुडे निघायचे बंद झाले की समजायच्या चकल्या आतून आपल्या पूर्ण शिजून झाल्यात. काही कुठं तुटल्या नाही, काही नाही, छान झाल्या चकल्या. मंद आचेवर चकल्या आपण भाजल्या तर तळल्या तर चांगल्या कुरकुरीत होत्या आणि जास्त मोठ्या फ्लेमवर तळल्या तर सगळ्या नुसत्या वरनं भाजल्यासारख्या दिसतात आपल्याला तळल्यासारख्या, पण आतून सगळ्या कच्च्या असतात, त्याच्यामुळे एकदम सॉफ्ट होत्यात त्या. असं चकल्यातलं पूर्ण तेल नितळून घ्यायचं आपण. तेल याच्यात बिलकुल राहतच नाही, कारण आपण पाणी गरम करताना त्यात अजिबात काही घातलेलं नव्हतं, त्याच्यामुळे ह्याच्यात तेल राहत नाही. बघा किती कोरड्या दिसतात.
चकल्या उलटताना अशा एकदम आल्लदर उलटायच्या आणि लगेच उलटायची घाई करायची नाही.
मंडळी, तुम्ही रेसिपी पाहता पण सबस्क्राईब करायला विसरून जाता. मला मोटिवेशन म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक लाईक करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करायला विसरू नका.